या इकडे, या ना, सरप्राईज देतो ना. डोळे बंद करा, डोळे बंद करा, उघडू नका. चला सरप्राईजले आणा, सरप्राईजले आणा, सरप्राईजले.
सांग ना.
तर आज मेन गिफ्ट जे आहे ते गणेशजीला देऊया आपण. ओके, काय असणार आहे ओळखा पाहू याच्यात काय असणार आहे?
काय असणार पप्पा?
गणेशजीचा वाढदिवस केला पाच वर्षानंतर पहिल्यांदा आम्ही साजरा, तेही या हॉटेलमध्ये. त्यासोबतच गणेशजीला एक दोन तीन सरप्राईज गिफ्ट देण्यात आले, जे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि खूप दिवसानंतर माझे दोन्ही मुलं आणि माझी मानलेली मुलगी मनीषा आम्ही हॅपीली गणेशजीचा बर्थडे साजरा केला.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री फ्रेंड्स, तर आज मी निघालेला आहो बड्डे बॉयजवळ. चल मनीषा मॅडम बघून घ्या एक वेळा.
नाही, एकच वर्ष तुला कठीण नाही, वर्ष म्हणून पुढच्या वर्षी. तुझ्याकडून अपेक्षा आहे चांगला तू अभ्यास कर मस्त.
चल मनीषा लवकर, सव्वा नऊ होऊन आले. तर गणेशजीसाठी आपण सरप्राईज प्लॅन केलेलं होतं, ते झालेलं आहे. गणेशजी तर इथं आम्ही गणेशजीच्या शॉपवर पोहोचलेलो आहो आणि इथं पोहोचल्यानंतर गणेशजींनी सगळ्यात अगोदर भाजी पाला दूध म्हणजे जे की त्यांची जबाबदारी आहे ते आणून ठेवलेलं आहे आणि या बदलीमध्ये भाजीपाला वगैरे दूध टाकून ठेवलेलं आहे. आणि आता ते बोलले हे कुठं ठेवायचं, तर मी ॲटो घरून घेऊन गेली होती. मी त्यांना सांगितलं की हे सर्व सामान तुम्ही ॲटोमध्ये ठेवा. आणि ॲटोमध्ये ठेवल्यानंतर मी गणेशजीसाठी मस्तपैकी दोन पॅन्ट, कॅज्युअल पॅन्ट घेतले होते आणि मनीषाने आणलेलं होतं गणेशजीसाठी मस्तपैकी एक छानसं व्हाईट कलरचं शर्ट. तर मनीषा आलेली आहे हे त्यांना माहीतच नव्हते, म्हणून मी त्यांची मजा घेत होती की मनीषाने तुम्हाला कॉल का केला नाही. तर ते मला सांगत होते की मनीषाला कामं असणार, ती खूप बिझी आहे, त्याच्यामुळे तिने मला कॉल केला नसणार. वास्तविक पाहता मनीषा माझ्या घरी आलेली होती. मनीषाने जेवण वगैरे केलं, त्याच्यानंतर आम्ही मार्केटला गेलो. मी गणेशजीसाठी गिफ्ट घेतलं, म्हणजे दोन पॅन्ट घेतले. तसं तर मला त्यांना अजून भारीचं गिफ्ट द्यायचं होतं, परंतु आता शॉप लावलं तर त्याच्यामुळे भरपूर खर्च लावला होता लागला आहे, त्याच्यामुळे मी गणेशजीला ओरडले. या इकडे, या ना, सरप्राईज देतो ना. डोळे बंद करा, डोळे बंद करा, उघडू नका. चला सरप्राईजले आणा, सरप्राईजले आणा, सरप्राईजले.
सांग ना.
Happy birthday to
नाही तर मी म्हटलं की कामात असन बा लावला नसन.
Happy birthday dear दादा आणि जिजाजी, हॅपी
इथं तुम्ही होती दिसली वाटते तुम्हाला चमकी दिसत होती तर.
मला दिसलीच नाही ते.
बर्थडे टू you.
नाही काय म्हटलं म्हटलं
मला याच्यासाठी मुद्दामून फोन नाही केला.
नाही म्हटलं की कामात असन तर फोन नाही केला असन. म्हटलं ते हरी ओ महाराज हा?
कसं वाटलं मग सरप्राईज?
काही नाही वाटलं.
आता तुम्हाला सरप्राईज सरप्राईज भेटणार आहे. थांबा.
चालणार रे नाही ना.
ऐ
ते ते आला तर ते शंभर रुपये ठेवता बरं. आला तो. हा येतेच ते झाला टाइम. ते काय महाराज सुटला म्हणजे ते आता येतेच.
हे आहे वा आपली जागा, पाहून घे. आता इकडे आपल्याला नाश्ता सेंटर हे ते लावायचं आहे.
मस्त बनवली गाडी.
हे म्हणजे गाडी गाडी अशी वळून पाय बरं तशी.
तर मनीषा खूप दिवसानंतर आली होती, त्याच्यामुळे तिने सुद्धा थोडासा ब्लॉग घेतला आणि दाखवलं तिच्या चाहत्यांना की बघा गणेशजी दाजी आणि ताईची ही जागा आहे आणि एकदम मार्केटमध्ये माझी जागा आहे. आणि आता थोडं थोडं आमच्या शॉपचं काम सुरू आहे. आधी शॉपमध्ये भरपूर खड्डा होता, तर आम्ही तो मातीने बुजून टाकलेला आहे, वर नेट बांधलेला आहे. आता जसं जसं पैसे येत आहे तसं तसं थोडं थोडं मी काम करत आहे. तर आता इथं फायनली आम्ही निघणार होतो वाढदिवस साजरा करायला. तर मी गणेशजीसाठी जो ड्रेस आणला होता तर तो आता देण्याची वेळ आली होती. तर मनीषाने सगळ्यात अगोदर मनीषाचं गिफ्ट दिलेलं आहे. मनीषाने मस्तपैकी व्हाईट कलरचं शर्ट आणलं होतं आणि मी मस्तपैकी गणेशजींना दोन पॅन्ट आणले होते. तर ते पॅन्ट आणि शर्ट गणेशजीला दिलेले आहे. आणि फायनली मग गणेशजी बोलले मी आता कुठं चेंज करू, तर मी त्यांना बोलली की तुम्ही कुठंच चेंज करू नका, तुम्ही इथंच जा आणि चेंज करा. आणि अजून अजून एक गिफ्ट बाको बाकी होतं मनीषाला पण गणेशजी पण खूप हॅपी झाली होती. मनीषाने मनीषाला आमची जागा दिसली तर ती खूप ती पण खूप हॅपी झाली. नंतर आम्ही निघालेलो आहोत मस्तपैकी गणेशजींना ड्रेस चेंज केला आणि आम्ही निघालेलो आहोत बर्थडे साजरा करायला. तर मी सगळ्यात अगोदर एका बेकरीवर गेलं ज्याचं नाव होतं भावना बेकरी. अकोला रोडला पुलाच्या खाली ही बेकरी आहे, कारण मला भरपूर लोकांनी याच्याविषयी विचारलेलं होतं की ही बेकरी कुठं आहे. तर आता ही आपला अकोला रोड आहे, त्या पुलाखाली ही बेकरी आहे आणि खूप छान छान तुम्हाला इथं केक वगैरे भरपूर सामान मिळणार आहे. आणि मी इथूनच ते घेतलेलं आहे, म्हणजे केक घेतलेला होता आणि थोड्या थोड्या क्लिप्स पण ॲड केल्या होत्या. त्याच्यानंतर आम्ही इथं केक घेतला, केकवर मस्तपैकी गणेशजीचं नाव टाकून घेतलं. इथं मनीषाचं मनीषाचा पण ग्रुप म्हणजे हे काय म्हणतो आपण ब्लॉगिंग चालू होतं. तिथं मस्तपैकी महाराजांची मूर्ती होती आणि पूर्ण शॉपचा आम्ही थोडासा व्हिडिओ घेतला. गणेशजी आणि मुलं ॲटोमध्ये थांबलेली होती. नंतर मी ते केक केकवाले दादा बोलले की नाव काय टाकायचं आहे, तर मी त्यांना बोलली नवरोबा. तर इथं फायनली आता मनीषाने पूर्ण शॉपचा ब्लॉग घेतलेला आहे आणि आम्ही निघालेलो आहोत हॉटेलमध्ये.
तर आ आम्ही इथं या हॉटेलमध्ये पोहोचलेल्या. तुम्ही बघू शकता, खूप छान असं बांबूचं पूर्ण गार्डन आहे आणि वर म्हणजे स्पेशली केक कापण्यासाठी इथं हॉल आहे, डान्सिंग हॉल पण आहे. आणि इथं आम्ही केकवर नवरोबा नाव टाकून आणलेलं होतं. खूप छान असा केक होता, तुम्ही बघू शकता. नंतर आम्ही मस्तपैकी हॉटेलमध्ये पोहोचलेला. पोहोचल्यानंतर तिथलं वातावरण इतकं सुंदर दिसत होतं ना, प्रत्येकासाठी अशी रूम बांबूची केलेली होती. तुम्हाला जर फॅमिलीसोबत बसायचं तर फॅमिलीसोबत फॅमिलीसोबत बघा बसा, नाही तर स्पेशल सुद्धा तुम्ही बघू शक बसू शकत होते. असं ते बांबू गार्डन म्हणजे बांबू टाईप अशा रूम्स होत्या, चढण्यासाठी उतरण्यासाठी बांबूचंच हे सर्व होतं. तर फायनली आम्ही तिथं गेलो वर आणि त्यांनी केक कापण्याची व्यवस्था केली आणि नंतर आम्ही तिथं केक वगैरे आम्हाला काकाय कापायचा होता. तर इथं काही सेल्फी फोटोज काढल्या. तुम्ही वातावरण बघू शकता किती सुंदर आहे. आणि हा हॉल आहे बड्डे हॉल, म्हणजे इथं तुम्ही केक वगैरे कापू शकता, तुमच्या मुलांचा किंवा तुमचा स्वतःचा बड्डे साजरा करू शकता. परंतु झालं असं, नेमका जेव्हा केक कापण्याची वेळ आली तेव्हा माझ्या अर्जंट एक कॉल आला. तो कॉल रिसीव्ह करेपर्यंत फुलझडी तर पेटून पण गेली होती. नंतर इथं आम्ही सर्वांनी मस्तपैकी गणेशजीचा बर्थडे साजरा केलेला आहे. Happy birthday to you, happy birthday to you. परंतु आमचा एक फॅमिली मेंबर अजूनही गायब होता. नंतर मनीषाला पण आम्ही घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर काय झालं तुम्हाला सांगते की हे सर्व बघून की काय किंवा गणेशजींना असा पस्तावा आला असेल की आपण आपल्या बायकोला किती त्रास दिला तरी पण आपल्या बायकोने किती छान आपला बर्थडे साजरा केला, असं काहीतरी त्यांच्या मनात होतं की काय काही मला माहिती नाही. परंतु जेव्हा आम्ही बर्थडे वगैरे साजरा केला त्याच्यानंतर अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं आलं होतं. तर आता इथं एक रील्स काढायची होती म्हणून गणेशजीच्या डोळ्यावर हात ठेवला आणि पुन्हा त्यांना इथं बसून ठेवलेलं आहे. आणि आता आम्ही कापूया कापणार आहोत केक. तर तुम्ही पण या मस्तपैकी केक कापायला आणि भरपूर तुमच्या शुभेच्छा आल्या त्यांच्यासाठी, त्याच्यासाठी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा, भरपूर शुभे भरपूर तुमचे thanks thanks म्हणते मी तुम्हाला. कारण दोन दिवस झाले म्हणणं झालं नाही आणि कामामुळे आणि एवढं वर्कलोड वाढलेलं आहे. लस्सी करा, घर सांभाळा, मुलं सांभाळा, त्याच्यामुळे काय होत आहे की वेळेवर ब्लॉगिंग पण माझा टाकणं होत नाही आहे. परंतु तुमचा सपोर्ट असंच राहू द्या, तुमचं प्रेम असंच कायम सोबत राहू द्या. तर आता इथं केक कटिंग वगैरे चालू झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही पण या आमच्यासोबत केक कटिंग खायला वगैरे. कसा वाटला बर्थडे ते मात्र नक्कीच सांगा. त्याच्यानंतर स्वराने सुद्धा तिच्या पप्पाला, स्वराजला, मला सगळ्यांना आम्हाला केक भरवलेला आहे. मग एकमेकांना आम्ही केक लावण्याचा आणि खाण्याची विधी पार पाडलेली आहे. त्याच्यानंतर काय मग त्याच्यानंतर एक जण मस्तपैकी डान्स व्हिडिओ म्हणजेच रील्स गेल्या घ्यायच्या होत्या, तर त्या रील्स पण इथं आम्ही शूट केलेल्या आहे, जे की आम्ही नेहमी करत असतो. ते शूट झाल्यानंतर एक फॅमिली मेंबर म्हणजेच आमची पूजा मॅडम राहिलेली होती. तर पूजा मॅडम आलेल्या आहे. पूजा मॅडमनीसुद्धा आम्हाला केक दिलेला आहे, आम्ही तिलासुद्धा केक भरलेला आहे. थोडासा एकमेकांच्या तोंडाला पण लावलेला आहे, नाहीतर त्याच्याशिवाय बड्डेच आपला पूर्ण होत नाही. तर इथं थोडंसं इमोशनल सीन झालेला आहे. तो काय तर केक कापता कापता अचानक गणेशजी एका कोपऱ्यात गेले आणि खूप रडले. बहुतेक त्यांना पस्तावा आला की पाच वर्ष फक्त आम्ही भांडणात गमावले आणि आज मी इतका त्रास दिल्यानंतरही माझ्या बायकोने माझा बर्थडे खूप साजरा साजरा केलेला आहे. कारण एखाद्या व्यक्तीला कसं बोलता येत नाही, आपले शब्द व्यक्त करता येत नाही, तर तो व्यक्ती रडूनच त्याचे शब्द सांगत असतो, बरोबर ना? तर इथं आता बर्थडे आमचा आटोपलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही खाली उतरलेलो आहो आणि खाली उतरल्यानंतर आम्हाला जेवणाचा कार्यक्रम करायचा होता. तर तुम्ही बघू शकता किती सारी इथं गर्दी आहे. हे आमचे ॲटोवाले आप्पा पण आमच्यासोबत आलेले होते. तर तिथं गेल्यानंतर आम्ही सगळ्यात पहिले लाईव्ह चालू केली, कारण व्हिडिओ आज टाकलाच नव्हता चॅनलवर. तर म्हटलं चला सगळ्यांना लाईव्हद्वारे सांगूया की गणेशजीचा बर्थडे आम्ही अशा पद्धतीने साजरा केलेला आहे. नंतर आलेलं आहे आमचं मेनू कार्ड आणि मेनू कार्ड आल्याबरोबर सुचत नव्हतं काय खायचं आणि काय नाही. तर स्वराने तर तिच्यासाठी मंचुरियनच ऑर्डर केलेली होती, कारण आता आपण तिला काही बोलू शकत नाही, कारण आता ती पण लवकरात लवकर गो होणार आहे, त्याच्यामुळे तिच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याची जबाबदारी आपलीच आहे. तर जेवण वगैरे आटोपलेलं आहे आणि जेवण आटोपल्यानंतर आलेली होती निघण्याची वेळ. आणि स्वराज जेवण करताना एवढा त्रास देत होता. आणि इथं काय दाल फ्राय सांगितली होती आम्ही, मिक्स व्हेज सांगितली होती आणि शाकाहारीच जेवलो होतो आम्ही.
तर आम्ही आता जात आहोत. झालं आमचं जेवण, आता आम्ही चाललो आमच्या घरी. बाबा पडतो का रे बा, जास्त जेवण झालं का? तर पहा जास्त जेवण झालं त्याच्यामुळं पडली मी. मोबाईल पण घ्या. चला तर भेटूया उद्या.
ब्लॉग बरोबर घेजून मला देजो क्लिपा.
बाय.
तर आता इथून आम्ही मस्तपैकी जेवण वगैरे केलेलं आहे आणि जेवण केल्यानंतर घरी जाण्याची तयारी आमची चालू आहे. तर घरी जाण्यासाठी बघा तुम्ही हे बांबू किती छान आहे आणि यांचं काहीतरी राहिलेलं होतं तर पुन्हा एंट्री घेतली यांनी. कुठं? इथं हॉटेलमध्ये काहीतरी राहिलं होतं बहुतेक त्यांचं आणि आईस्क्रीम की काहीतरी घ्यायची होती बहुतेक, आता मला आठवत नाही आहे. खेळणी बघा किती छान छान आहे आणि खेळणी बघितल्याबरोबर तर स्वराज जो धावला खेळणी खेळायला तर येतच नव्हता, जेवण पण नव्हता करत, काहीच नाही. या हॉटेलचं नाव आहे गुरु गजानन, अकोला रोडला आहे. जर तुम्ही कोणी अकोटमधले असणार तर नक्कीच व्हिजिट करा. खूप छान सर्व्हिस आहे, जेवणसुद्धा खूप छान आहे, मुलांना खेळण्याची व्यवस्था खूप छान आहे, बसण्याची व्यवस्थासुद्धा खूप छान आहे. आणि मला तरी हॉटेल भरपूर आवडलं आणि किती दिवसाचं माझं प्लॅनिंग होतं की एकदा तरी या हॉटेलमध्ये जेवण करायला जायचं जायचं जायचं. तर आम्ही मस्त इथं बर्थडे साजरा केला. तुम्ही पण या, तुम्ही पण करा. आणि आता मी ठरवलेलं आहे घरी लोट घेतल्यापेक्षा मस्तपैकी इथं जायचं आणि आपल्या मुलांचा कोणाचाही बर्थडे साजरा करायचा. तर आता इथं बर्थडे वगैरे साजरा झाला, नंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो आहो. तर घरी जाण्यासाठी निघायच्या अगोदर अजून एक दोन सेल्फी घेतल्या आणि हॉटेल कसं वाटलं ते सुद्धा नक्कीच सांगा. आणि आता गणेशजीला सरप्राईज देण्याची गे वेळ आली होती आणि आज होतं एक एप्रिल, त्याच्यामुळे गणेशजीला मी फक्त गंमत केली होती की मी तुमच्यासाठी मोबाईल आणणार आहे. तर त्यांचं सुरू होतं मोबाईल कुठं आहे, मोबाईल कुठं आहे, मोबाईल कुठं आहे. आम्ही आणि आम्हाला घरी येता येता साधारणतः बारा वाजले होते, कारण आम्ही शॉप बंद करून दहा वाजता गेलो होतो. मग एक तास आम्हाला तिथे लागला.
तर आज मेन गिफ्ट जे आहे ते गणेशजीला देऊया आपण. ओके, काय असणार आहे ओळखा पाहू याच्यात. काय असणार आहे?
काय असणार पप्पा?
घे ना, उभीच घे ना. साधीच घे. उभी घे, उभी, मग मी हे करीन ना. थांबा ना. गणेशजी, काय आहे याच्यात सांगा.
थांबा. सुरू झाले का तुम्ही?
तर गणेशजी खूप एक्सायटेड होते की चला फायनली आपला मोबाईल आपल्या हातात येणार आहे. आणि म्हणून मग मी म्हटलं चला आता गणेशजी तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट तुमचं गिफ्ट उघडा फायनली आणि शेवटचं गिफ्ट मी तुम्हाला देणार आहे. तर याच्यामध्ये काहीच नव्हतं, फक्त खाली खोका होता जो की मी गणेशजीच्या हातात दिला होता आणि मला त्यांचं रिॲक्शन बघायचं होतं. तर ते रिया ते म बोलले मला आधीच माहीत होतं की याच्यामध्ये खाली खोका आहे, परंतु तुझं मन ठेवण्यासाठी मी ते उघडलेलं आहे, कारण तू
मजाक करू राहिली कधी?
कैसा लगा मेरा एप्रिल फूल? <laughs> तुम्ही काय म्हणजे मला कोणीच एप्रिल फूल नाही बनवू शकत, मी बनवून दाखवलो. हा, हे घे, हे घे ना, हे घे.
नाही बनवलं पप्पा.